शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे राजा काकांनी संक्रांतीच्या दिवशी आकाशच्या काही पेपरवरती सह्या घेतलेल्या असतात आणि आकाश त्या पेपरवरती न बघता एक एक करत सह्या करत असतो. राजा काकांनी त्याच वेळेला आकाशच्या सोबत रागिणीचा पण विषय काढलेला असतो आणि रागिणीचा विषय काढत त्यांनी आकाशला भावूक केलेलं असतं की रागिणी मला सांगते की आत्ता सध्या आकाशकडे भरपूर हे आहे ना, त्यामुळे तुम्ही आकाशच्या बाबतीत सॉफ्ट कॉर्नर करताय किंवा आकाशकडे संपत्ती म्हणून तुम्ही तुमचा झुकाव आकाशकडे आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला झुकाव माझ्याकडे होईल तेव्हा तुम्ही माझ्याकडेच याल. यावरती आकाश म्हणतो, राजा काका तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, माझा तुझ्यावरती ठामपणे विश्वास आहे, काहीही झालं तरीसुद्धा तू मला धोका देणार नाहीस. असं म्हणत इकडे आता आकाश सही करत असतो. पण खरं तर भूमीच्या डोक्यामध्ये एकच विचार येतो की ज्या ठिकाणी स्वतःची सख्खी आत्या हे सगळं करू शकते ते तर मग काका आहेत. इकडे आता त्याच वेळेला भूमीचं तेव्हा लक्ष नसतं, कारण त्यावेळेला तिने सगळ्या पद्धतीने आता लक्ष असतं तिच्या कार्यक्रमाकडे किंवा तिची चोर ओटी जी भरली जात असते त्याकडे. इकडे आता रागिणी सांगत असते अभिजितला, हे बघ काहीही झालं ना तरी आपल्याला तिकडच्या बित्तम बातम्या कळायला पाहिजेत. तोपर्यंत अभिजित सांगत असतो, तू काही काळजी करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये तिथल्या बित्तम बातम्या कळवायला आपल्याला आता आहे ना पौर्णिमाला मी तिकडे ठेवलंय. पौर्णिमानी मला सांगितलं फोन करून की काहीतरी आत्ता न म्हणजे बाबा त्याच्याकडून सह्या करून घेत होते, कसले पेपर काय पेपर. पण त्याच वेळेला तो बाबा त्याला सांगत होते की रागिणी मला भेटली होती, रागिणीने मला या सगळ्यामध्ये सांगितलं की तुझे आकाशकडेच हे आहे ना, त्यामुळे म्हणजे आकाशकडे पैसा ऐश्वर हे सगळं आहे म्हणून तुझा झुकाव सध्या आकाशकडे आहे. हे सगळं आता ती सांगत होती की आकाशला ते सांगत होते, तर आकाश सांगत होता की माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. असं म्हणत असताना रागिणी सांगते, अभिजित काहीही करून आता आपल्याला आकाशला रस्त्यावरती आणायलाच पाहिजे, मी अशा पद्धतीने इकडे थांबू शकत नाहीये. असं म्हणत रागिणी आता इकडे समजवत असते अभिजितला. अभिजित म्हणतो, सध्या आई आपल्या हातात काहीही नाहीये, आपण या सगळ्यामध्ये गप्प बसण्याच्या पलीकडे काही करू शकत नाही, आपली वेळ नाही आलेली आहे. तोपर्यंत आता अभिजित घरी येतो. जेव्हा अभिजित घरी येतो तेव्हा आता तो सगळ्यांना सांगत असतो, काहीही झालं तरीसुद्धा माझ्या आईला मी या घरामध्ये आणणार आहे, माझी आई याच घरात येईल तुमच्या सगळ्यांच्या नाकावरती टिचून. आता इतकी जर का या सगळ्यामध्ये त्याच्या विरुद्ध सगळेजण आहेत, तरीसुद्धा हा इतक्या कॉन्फिडंटली या गोष्टी कसं बोलतोय याचं जरा भूमीला आश्चर्य वाटतं. आणि भूमी विचार करते, इतकी सिच्युएशन याच्या बाजूने नसताना सुद्धा हा कोणत्या ह्याच्यावरती आईला मी घरात आणणार म्हणजे आणणार ही गोष्ट बोलतोय. आता भूमीला या सगळ्याचं थोडंसं आश्चर्य वाटतं आणि भूमी ही गोष्ट मनूला बोलून दाखवते. मनू, मला काय वाटतं की अभिजित आता इतक्या पद्धतीने त्याला घराबाहेर काढण्यात आलेला आहे, तरीसुद्धा त्याचा कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवलला आहे. का असं असेल किंवा इतका कॉन्फिडन्स येण्यासाठी त्याने नक्की काही प्रयत्न केले असतील का? तुला काय वाटतं मनू? असं म्हटल्यावरती मानसी म्हणायला लागते, ताई मला सुद्धा थोडं विचित्रच वाटते, म्हणजे घरातले इतके सगळेजण यांच्या विरोधात असताना हे दोघंजण इतके निवांत कसे काय? म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, त्यांचा या सगळ्यामध्ये काहीतरी डाव असेल का, किंवा या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी काही वेगळे प्रयत्न चालू असतील का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघींची चर्चा होते आणि आता भूमी विचार करते, नाही, आपल्याला घरामध्ये कुणावरतीही विश्वास ठेवून चालणार नाहीये, कारण जिकडे आत्या हे सगळं करू शकते तिथे बाकी कुणीही हे करायला कमी करणार नाहीये. त्यामुळे आता आपल्याला या गोष्टी करायलाच पाहिजेत. काहीही झालं तरीसुद्धा या गोष्टी आपण आता करायच्या आणि आता लक्ष ठेवायचं, कारण एकदा एकदा या सगळ्यामध्ये आपण पळून निघालेलो आहोत, पण आता पुन्हा आकाशला हे सगळं करू द्यायचं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आकाश भूमीला सांगायला लागतो, भूमी मला तुझ्या डोळ्यामध्ये कसली तरी चिंता दिसते. तर भूमी आकाशला म्हणते, आकाश ज्या कॉन्फिडेंटली आता इकडे सांगत होते, अभिजित सांगत होता की मी माझ्या आईला परत आणणार, माझ्या आईला मी परत आणणार, मला खरंच कळत नाहीये, कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये तो इतका कॉन्फिडन्स कसा आहे त्याला की तो आईला परत आणणार. कोण आहे, कोण आहे या सगळ्याच्या मागे, ही गोष्ट मला कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आकाश म्हणायला लागतो, भूमी तुला राजा काकांवरती संशय आहे का? भूमी म्हणते, नाही आकाश, आता मला तसा संशय कुणावरतीही नाहीये, मला फक्त इतकंच तुला सांगायचं आहे की काहीही झालं ना तरी आता कुणावरतीही आंधळा विश्वास ठेवू नकोस. आंधळा विश्वास न ठेवता तू या सगळ्यामध्ये ना आता डोळस वाग. आणि कालसुद्धा राजा काका ज्या पेपरवरती सह्या घेत होते ते पेपर तू नीट वाचलेस का? असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, नाही भूमी, पण तू जर म्हणत असशील तर मी हे पेपर नक्की वाचेन. असं म्हणत मात्र आता इकडे आकाश थोडाफार विचार करायला लागलेला असतो की काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता भूमीचं ऐकायलाच पाहिजे, कारण या आधीसुद्धा मी भूमीची कोणतीच गोष्ट ऐकली नव्हती, पण आत्ता मात्र या सगळ्यामध्ये मला हे करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता ती मानसीला सांगते की मी प्रशांतच्या मदतीने खूप मोठं प्लॅनिंग करते आहे. ज्या पेपरवरती काल राजा काकांनी सह्या केल्या होत्या ना, ते पेपर मला आता बघायचे आहेत. मी सगळ्यामध्ये आता पूर्णपणे डोळे झाकून विश्वास ठेवू शकत नाही. काहीही झालं ना तरी मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये मी प्रशांतच्या मदतीने ते पेपर पाहणार. इकडे पौर्णिमा सगळीकडे बारीक लक्ष ठेवून असते. त्याच वेळेला प्रशांतला ती बोलवते आणि जे काल पेपर राजा काकांनी सही केले होते त्या सगळ्यामध्ये आता ते पेपर किंवा राजा काका ज्या पद्धतीने ऑफिसमध्ये आत्ता सध्या वागतायत ते सगळं वागणूक ती आता एम्प्लॉईकडून म्हण किंवा बाकी CCTV footage घेऊन बघ किंवा ऑफिसमध्ये ते काय काय करतायत या गोष्टी आता इकडे ती शोधून काढण्याचा प्रयत्न करते. त्या गोष्टी शोधून काढत असताना तिच्या हातात जे काही लागतं ते खूप महत्त्वाचं घबाड लागतं आणि यामध्ये कुठेतरी राजा काकांवरती संशय ठेवायला तिला आता जागा उरते. कारण आत्तापर्यंत रागिणी आत्यावरती सुद्धा संशय ठेवायला खरं तर तिला भाग पाडलं गेलेलं असतं, कारण रागिणी हे कृत्य करत असते हे समजायला तिला खूप वेळ गेलेला असतो. त्यानंतर आता राजा काका असतात, म्हणजे रागिणी आणि राजा काका हे एकत्र आलेत का? आता या सगळ्यामध्ये भूमीला संशय यायला लागतो. एक तर दोन शक्यता असण्याची शक्यता असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रागिणी आणि राजा काका हे दोघंजण एकत्र आलेत, किंवा दुसरी गोष्ट अशी असू शकते की रागिणी मुद्दाम ही सगळी सूत्र फिरवत राजा काकांना बदनाम करण्यासाठी त्यांना या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा प्रयत्न करू शकत असते. या दोन गोष्टी आता भूमीला समजतात आणि भूमी आता सांगायला लागते काहीही करून आपल्याला सत्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. जोपर्यंत सत्य आपल्या समोर येत नाहीये तोपर्यंत आपण राजा काकांना दुखवू शकत नाही, कारण राजा काका या सगळ्यामध्ये ना दोषी आहेत किंवा नाही आहेत या सगळ्याचा आपल्याला पुरावा पाहिजे. असं म्हटल्यावरती आता मात्र दोघंजण झटून कामाला लागतात आणि त्याच वेळेला त्यांना पुरावा खूप मोठा सापडतो. पुरावा सापडतो तो म्हणजे रागिणीच्या आणि राजाकाकांचे असलेल्या संबंधांचा पुरावा. इकडे रागिणी आणि राजाकाका ॲक्च्युली एकत्र असतात. रागिणीने जे बोललेलं असतं की आपला माणूस हा तिकडे ठेवायचा आहे, तो आपला माणूस दुसरा तिसरा कोणीही नसून तो असतो राजाकाका. राजाकाकांनी रागिणीला वचन दिलेलं असतं की जे काही तुझ्या हातातून निसटून गेलेलं आहे ते सगळं मी तुला परत आणून देईन. कारण ज्या सगळ्यामध्ये पहिल्यापासून राजाकाका हे रागिणीला सपोर्ट करत असतात, पण तिला वाटत असतं की काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये राजाकाकांवरती कुणालाही संशय येणार नाहीये. पण या वेळेला भूमीने राजाकाकांना कोणतंही कारस्थान करायच्या आधीच पकडलेलं असतं आणि मग ते रागिणीला सांगायला येते, तुम्ही तर पकडले गेलात पण तुमचा आमच्या घरात ठेवलेला मोहरासुद्धा मी पकडलेला आहे आणि काहीही काळजी करू नका, तुमच्या मोहऱ्याला मी आता पूर्णपणे या सगळ्यामधून कसा बाहेर काढते ना ते बघा. यावरती आता इकडे आकाशला सगळं सत्य भूमी सांगते आणि भूमी सांगायला लागते, आकाश बघितलंस, कोणावरतीही डोळे झाकून विश्वास ठेवू नकोस आणि हा डोळे झाकून विश्वास ठेवणं तुला खूप महागात पडणार आहे. कारण एका अर्थाने आता रागिणी आत्याने हे कुकारस्थान केले, त्यानंतर राजा काकांनी सुद्धा आता रागिणी आत्याची साथ दे तुला अडकवण्याचा हा जो काही प्रयत्न केलाय हे मला अजिबात पटलेलं नाहीये. राजा काकांचं हे वागणं मला आवडलेलं नाहीये. आकाश म्हणतो, भूमी माझ्याच बाबतीत हे सगळं का होतं ग? म्हणजे मी या सगळ्यामध्ये इतका या सगळ्यांना प्रामाणिकपणे नाती जपण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा मला आता या सगळ्यामध्ये हे का करायला लागतंय असं म्हटल्यावरती आता मात्र आकाश रडायला लागतो. भूमी त्याला समजवते, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणीही या सगळ्यामध्ये तुला आता हे करू शकत नाही, मी आहे ना, असं म्हणत भूमी त्याला समजवत असते. आता राजा काकांच्या वरचा सुद्धा आकाशचा विश्वास उडालाय. भूमीने राजा काकांना पण एक्सपोज केलंय. आता खरंच खरंच राजा काका या सगळ्यात दोषी असतील की रागिणीची ही चाल असू शकते? राजा काकांना बदनाम करून आकाशपासून तोडून त्याची सपोर्ट सिस्टीम काढून घेण्याची आणि या सगळ्यात भूमी अडकलेली आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून.